मीडियातनं तुम्ही सगळेच जण आलेले आहात, तुम्हा सगळ्यांचा रीच फार मोठा आहे हे आम्हाला माहिती आहे, म्हणून नेहमीच आम्ही तुमच्या बरोबर असतो. पण आत्ता ह्या मालिकेत सुद्धा एक अशी व्यक्ती आहे जिचा रीच सुद्धा खूप मोठा आहे, त्यांचं स्वतःचं न्यूज चॅनल आहे, त्याच्यामुळे तुमचेच कॉम्पिटिटर बहुतेक इथे येत आहेत आणि जे फक्त न्यूज देत नाहीत तर न्यूज ब्लास्ट करतात. आपण त्यांना बोलावूया एम एन एम एन एन टीव्हीच्या सर्वे सर्वा कौशिकी खांडेकर. या या या, वा वा,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, माईक द्या त्यांना. नमस्कार मॅडम.
हॅलो, कसा आहेस तू?
हॅलो, मी छान अगदी.
मी चान्स देणार.
अच्छा, म्हणजे जे खरं आहे तेच बोलायचं.
हो, एकतर उगाच आरडाओरडा करून बोलायचं नाही, ती बातमी नसते.
हा,
जिकडे आरडाओरडा होतो तिकडे बातमी नसते.
अरे बापरे, अच्छा,
फॅक्ट्स बोलले जातात तेव्हा ते संवादासारखे बोलले जातात, कारण आपले जे प्रेक्षक आहेत किंवा आपल्या ज्यांना आपल्याला बातमी पोहोचवायची त्यांच्यापर्यंत आपल्याला खरं पोहोचवायचं आहे.
वा
आपल्याला आपला फायदा नाही, आपल्याला त्यांचा फायदा करायचा आहे.
वा वा वा, म्हणजे असं म्हणतात की खरंच चौथा स्तंभ आहे आपल्या संपूर्ण या लोकशाहीचा. तर मला मला असं वाटतं की ते खऱ्या अर्थाने असं जर प्रामाणिक जर सगळेच वार्ताहर असतील तर ते आपण अधिक ठामपणानं बोलू शकतो, बरोबर आहे की नाही?
शंभर टक्के. आणि मला असं वाटतं कोणी प्रामाणिकपणे काम करतंय नाही करतंय ह्याच्याशी मला घेणं देणं नाही आहे. मी तर शंभर टक्के प्रामाणिकपणेच काम करणार आहे, कारण माझ्या कंपनीची आयडिओलॉजी आहे, माझ्या नेटवर्कची आयडिओलॉजी आहे, आवाज जनतेचा, ओळख महाराष्ट्राची.
वा, हम्म
आवाज हा खराच हवा आणि जनतेच्या हितासाठी हवा आणि त्या जनतेचाच फायदा हवा, आणि म्हणूनच आमचं नेटवर्क जे आहे ते आहे.
हम्म वा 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 वा, किती छान. पण हे हे अशा खऱ्या बातम्या देत असताना किंवा प्रामाणिकपणानं बातम्या देत असताना तुम्हाला अडचणी येतात का हो? मग कधी असं वाटत नाही की देऊया जाऊ दे एखाद्याच्या फेवरसाठी बातमी एखादी?
नाही, अजिबात नाही. मला असं वाटतं शेवटी कितीही खोटं बोललं गेलं तरी खरं हे शेवटी सगळ्यांच्या समोर येतच आणि त्याचीच आपण साथ दिली पाहिजे.
हम्म बरोबर आहे. हम्म
चांगला प्रवास असो, वाईट प्रवास असो, खरं खरं असतं, त्याच्यामुळे तेवढंच आणि तेवढंच लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
हम्म वा. बरं, या तुमच्या नेटवर्कमध्ये किंवा तुमच्या कुटुंबामध्ये आणखीन कोण कोण मंडळी आहेत ज्यांच्याबरोबर आज आमची ओळख होणार आहे, भेट होणार आहे?
सर्वप्रथम मी युवराजला बोलवते.
युवराज.
युवराज हा माझा भाऊ आहे.
आहा, हाय.
थोडासा बोलू का?
हो, आता माझ्याबद्दल सगळं तूच ठरवतेस तर आता तूच बोल.
हम्म
मी ठरवत नाही, जे आहे तेच मी बोलते. आत्ताच बोलले ना मी.
सॉरी.
हा, युवराज जरा वाया गेलेला आहे वाटतो.
नाही, असं फार काही वाटत.
तो ऍक्टर चांगला आहे, म्हणजे तो चांगला अभिनय करतो, त्याच्यामुळे तो वाटत नाही, पण तो वाया गेलेला आहे थोडा.
अच्छा, वाटत नाही कधी. हा हा हा.
पण बहीण म्हणून माझी जबाबदारी आहे की वाईट वाटेवर जाणाऱ्या प्रत्येक माणसाला मी चांगल्या वाटेवर घेऊन येणार, आणि ती जबाबदारी मी युवराजच्या बद्दल पण निभावते अजूनही.
हम्म हम्म
हो ना युवराज? आणि त्याच्यासाठी तू काय करतोयस?
मी तुझं ऐकतो.
वा वा, हे खूप करतोयस तू.
हे खूप करतोय खरं तर.
वा, बरं. युवराज, मला सांग, तू सुद्धा मदत करतोयस का यांना त्यांच्या न्यूज नेटवर्क मध्ये वगैरे?
हो, म्हणजे ताई सांगेल तशी सगळी कामं ऐकतो आणि करतो.
अच्छा, म्हणजे तू सुद्धा बातम्या त्यांना देतोस?
नाही, माझ्यामुळे बातम्या तयार होतात.
अरे बापरे, हे वेगळंच आहे काहीतरी.
आणि काही काही बातम्या मग मला न सांगण्यासाठी काही प्रयत्न करावे लागतात. ताई म्हणून, ताई म्हणून.
अच्छा, ताई म्हणून. बरोबर आहे, बरोबर आहे. काय करणार, सगळ्याच बातम्या काही सांगण्यासारख्या नसतात, बरोबर.
बरोबर
चांगल्या बातम्या आणि लोकांच्या हिताच्या बातम्या ह्या आपण दिल्या पाहिजेत.
बरोबर.
वा, एकंदरीत लक्षात आलं युवराज, आपलं एकंदरीत जे काही वागणं बोलणं आहे हे आमच्या लक्षात आलेलंच आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्या कुटुंबामध्ये कुणी आहे?
ऍक्च्युली युवराजसाठी ना मी तुला म्हणून सांगते आणि आता मीडिया हाऊस आहेच म्हणून सांगते, मला असं वाटतं की एक बेजबाबदार माणसासाठी सगळ्यात योग्य डिसिजन हा लग्न असतो.
हम्म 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 अच्छा,
त्याच्यामुळे मी आता लवकरात लवकर युवराजचं लग्न ठरवणार आहे.
हेही मला आत्ता कळते.
वा,
हो, कारण मीच सगळे डिसिजन्स घेते ना तुझ्या बाबतीतले, आणि तू ऐकणं अनिवार्य आहे कारण ते बरोबरच असतात.
सॉरी, बरोबर, करेक्ट आहे. मी काय,
त्याच्यामुळे बेलसळे कुटुंब म्हणून एक कुटुंब आहे, त्याच्यातली मुलगी मी बघतीये युवराजसाठी.
अच्छा अच्छा, हो का?
हो हो हो. सो तुला काही त्या कुटुंबाबद्दल कळलं तर मला सांग.
अच्छा, नक्कीच मी सांगेन तुम्हाला. फक्त आता आपण फार त्या देसाई कुटुंबाबद्दल नको बोलूया, मला असं वाटतं आपण आपल्या कुटुंबाबद्दल बोलूया आणि आपल्या कुटुंबात आणखीन कोण आहे आपण त्यांना इथं बोलूया.
हो हो हो. माझी मोठी काकी आहे का? बरं, छोटी काकी, चेतना काकी.
वा वा, ये हे,
ही माझी चेतना काकी, छोटी काकी, छोटी काकी आहे.
वा, छोटी काकी आहे. वा, किती छान. काय म्हणते काकी, बरं आहे ना?
हो.
काकी काय कसं व्यवस्थित?
टकाटक.
अरे बापरे, काकींचं बोलणंच वेगळं आहे. हो, बरं, मी काय म्हणतो तुम्हाला काकी, तुम्ही काय ह्या चॅनलमध्ये आहात का तुम्ही कुटुंबात राहून संपूर्ण घर सांभाळता, काय करता तुम्ही?
आम्हाला घरीच राहावं लागतं.
अच्छा,
आ, तिच्यामुळे नेहमी आमच्यावर अन्याय होतो.
हम्म, काय हो?
हा म्हणजे आता सगळ्या पावर, सगळ्यांचे निर्णय घेण्याची क्षमता फक्त तिच्यातच आहे.
अच्छा
मी, माझा नवरा, भाऊजी, वहिनी आम्ही आपल्या घरीच असतो आणि ती सांगते त्याला आम्ही आपलं हो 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 म्हणायचं.
अच्छा,
काकी त्याचं कारण पण सांगा ना.
काय कारण आहे?
कारण आम्ही आमच्या परीने काहीतरी करतो, ज्याला हे लोक कुरघोड्या म्हणतात, आणि आम्ही आमच्या तोंडावरच पडतो.
हम्म, अच्छा, हे म्हणतात.
त्यामुळे हा मग आम्हाला कोणी निर्णय घेऊच देत नाही.
वा वा, तुमचं असं म्हणणं आहे ते कुरघोड्या वगैरे काही नाही, आमच्या आमच्या परीने करता.
आम्ही आपला आमच्या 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 लेवलवर आम्ही करत असतो.
अ बरोबर.
हो.
घेतलेले निर्णय चुकीचेच ठरतात, त्याच्यामुळे मग त्यांच्याकडे पर्याय नाही ना, त्यांना माझंच ऐकावं लागतं.
सगळे बरोबर बरोबर बरोबर
आणि दुर्दैवाने हे जे सगळं एम्पायर उभं केलंय ते एक वाईट काळ आला होता, त्याच्यातनं मीच सावरलं, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पर्याय नाहीये माझ्या माझं ऐकण्या वाचून.
हम्म. अच्छा, अरे वा वा. मग तुम्ही निर्णय घेता ते चुकता, पण तुम्ही लग्नाचा सुद्धा निर्णय घेतलाय तर त्यांना सुद्धा बोलवा, म्हणजे आम्हाला तो बरोबर आहे की नाही तोही कळेल.
अहो, माझे छोटे काका मॅक,
अरे अरे वा वा,
त्यांचं नाव मकरंद आहे, त्यांना मी मॅक म्हणते.
मकरंद, वा वा
मॅक, प्यार से कुछ जन मुझे मॅक कहते हैं.
वा वा.
असं ते आहे.
अरे काका पण छान आहेत की निवेदक म्हणून तुमच्या न्यूज चॅनल मध्ये.
अरे नको असं करू, आहे ते बरंच आहे आमच्या घरात चाललंय.
चुकीच्या न्यूज देतात ना, पुन्हा तेच आहे, खरं बोलतच नाही, तोच प्रॉब्लेम आहे.
अरे देवा, अच्छा
म्हणून टॅलेंट सगळ्या लपलाय आमच्या घरात.
हे असं होतं म्हणजे मला काय करायचं असतं आणि मला तोंडावरच पाडलं जातं, मग काय पर्यायच राहत नाही माझ्याकडे.
अच्छा, काही बोलायला राहत नाही तुमच्याकडे.
नाहीच राहत.
बरं बरं, हरकत नाही, पण तुम्ही तुमच्या तुमच्या परीनं तुमचे तुमचे उद्योग सुरू ठेवा आणि लोक म्हणतील त्याला कुरघोड्या, आपल्याला काय फरक पडतोय, बरोबर की नाही?
हा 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 म्हणजे आम्ही ते करतच नाही, आम्ही ते करतच नाहीये.
हा बरोबर बरोबर.
कुरघोड्या कसल्या कुर... नाही कौशिकी, अगं बेटा तुला माहिती आहे
नाही, पण तुम्ही आता स्टेजवर आलात तर तुम्हाला तुमच्या मोठ्या भावाचा उल्लेखही करावा असं वाटला नाही?
हम्म काय
झालं,
आता काय आहे, लहान
हा बघावं लागतं, बरोबर
हेच असतं सगळं, मग मलाच बघायला लागतं ना.
हो मग असंच असतं ते बरं.
बरोबर
एकदा व्यासपीठ मिळालंय तर आम्ही आमच्याविषयी बोलणार का भाऊजींविषयी बोलणार? जर चान्स मिळाला तर मी माझ्याबद्दल बोलून घेणार.
बरोबर बरोबर
आणि हेच माझं होत आहे नेहमी, माझं हेच म्हणणं असतं, मोठे म्हणून त्यांना महत्व द्यायचं, हिनी सगळं केलं म्हणून हिला महत्व
बरोबर
अगं हो
द्यायचं, मी आम्ही काय
बरोबर बरोबर,
हो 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 हो
आहोत की नाही या घरात?
करेक्ट आहे करेक्ट आहे, बरोबर आहे.
हो
वा वा, छान छान, बरं आहे. तुम्हाला आता आम्हाला कळलं तुम्हाला व्यासपीठ का देत नाही आहेत, गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठच का देत आहेत ते.
असो. ए ए ए नाही रे, हे
बरं, असं असं
आमचे मोठे काका पण आहेत, ते आता जरा कामात अडकले, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही, दयानंद काका.
अडकले आहेत कुठेतरी. बरं, हा अच्छा,
माझे आई बाबा वारल्यानंतर माझ्यासाठी जर एक बाबा म्हणून एक व्यक्तिमत्व जर असेल, त्यांना मी दया आबा असं म्हणते, सो ते दयानंद काका, मोठे काका, ते आज येऊ शकले नाही.
हम्म अच्छा अच्छा, ते आज येऊ शकले नाही आहे.
काकू आली आहे, काकू आली आहे का?
बर बर बर, काकू आली. अरे
का
ही माझी मोठी काकू.
वा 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 वा, नमस्कार नमस्कार.
वै वहिनी वहिनी नमस्कार.
अरे वा, काकू आले.
बोलताय ना?
काकू काय म्हणताय, उशीर झाला तुम्हाला यायला, काय झालं?
हो, जरा काकांची तब्येत बरी नाही.
अच्छा, हो बर, अच्छा, खूप असतं का त्यांना?
आणि त्यांना नटायचं पण एवढं असतं ना, त्याच्यामुळे. हा,
हो, म्हणजे मला छान राहायला खूप आवडतं. असं सगळं छान छान हवं असतं.
खरंच आहे खरंच आहे ते. आणि फार काही तुम्हाला त्याच्यासाठी कष्टही घ्यावे लागत नसतील. पण तुम्ही सुद्धा घरातच असता का? तुम्ही सुद्धा यांना मदत करता, काय करता तुम्ही?
नाही नाही, मी घरात असते, म्हणजे घरातलं पण खूप काही काम असतं ना, तर ते मी सांभाळत असते.
वा,
हां.
म्हणजे काय माहितीये, जे ऐश्वर मी कमवलेलं आहे
हम्म हम्म
ते सगळं उपभोगण्यासाठी ही घरातली माणसं आहेत. आणि ते म्हणजे त्याच्यात मला काही वाईट वाटतं अशातला भाग नाही.
अच्छा.
मी त्याच्यासाठीच ऐश्वर माझं कमवते की ह्यांच्यावर न्योछावर करून द्यायचं.
वा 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 वा.
ती एवढं आमच्यासाठी करते ना, खरंच.
आणि त्याची व्यवस्थित जबाबदारी तुम्ही घेतली.
आम्हाला कराय आमच्यासाठी काही करायलाच ठेवलं नाही तिने.
वा वा वा, किती छान. बर, आणि युवराजवरती तुमचं विशेष प्रेम असेलच.
हो. युवराज म्हणजे माझा हं,
हा.
यांचा मुलगा आहे.
माझा मुलगा युवराज.
हो हो हो, त्याच्यामुळे विशेष प्रेम.
विशेष, विशेष.
विशेष.
म्हणजे तो त्याच्यासारखा दीपक, कुलदीपक कुठेच जन्माला आलेला नसेल.
आणि वा वा वा, शोधूनही सापडणार नाही असा.
इतकं प्रेम आहे माझं त्याच्यावरती.
वा. बर, अजून?
आमची मुलगी आहे इरा.
अच्छा,
आमची
या या इरा,
ईशा.
रिओ, इरा ये बाळा.
या या या. अरे अच्छा अच्छा, ही पण आहे का?
ओ मा, ही माझी मुलगी आहे इरा.
अरे वा, छान छान. अच्छा.
फक्त हिला ऐकू येत नाही, हिला बोलता येत नाही, पण तिला बोललेलं सगळं कळतं, कारण ती कौशिकी खांडेकरची मुलगी आहे.
हं.
हो ना?
अरे वा, किती छान. म्हणजे हिला हळूहळू समजतंय आता. पण हिच हिच काय अतिशय ही अशी परिस्थिती हिची झाली याचं काय कारण आहे? म्हणजे जन्मापासूनच ती तशी आहे का?
नाही नाही नाही, ती जन्मापासून तशी नव्हती.
हम्म. हम्म.
She was a normal child.
हम्म.
पण एक अशी घटना घडली माझ्या नवऱ्यामुळे, ज्याच्यामुळे तिला ऐकू येणं आणि तिला बोलता येणं बंद झालं.
हम्म.
पण मला ही खात्री आहे, मला शंभर टक्के खात्री आहे की तिला पुन्हा ऐकू येईल, तिला तिला पुन्हा बोलता येईल आणि त्याच्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे.
ओके.
तिचे उपचार तसे चालूही आहेत आणि मला शंभर टक्के खात्री आहे की मी इराचा आवाज पुन्हा ऐकेन.
हो. वा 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 वा. पण आहेत का? या या या, थोडे इथे या बरं. खूप मोठं कुटुंब आहे तुमचं.
ये
या या या.
या जावई या.
काय झालं?
हा, हे प्रेम प्रेम.
अरे वा.
इतकी काळजी घेतात ना की आम्ही नाही घेतली तेवढी काळजी ते घेतात.
हो
ते बघा ना, खूप प्रेम, खूप
हो, ते दिसतच आहे.
सो असा माझा प्रेमळ एक नवरा आहे.
प्रेम.
हो.
आणि हे कसे आहेत की कौशिकीचं फारच ऐकतात, तर मला काय ते पटत नाही.
अच्छा.
माझं असं म्हणणं आहे की आपल्याला जर पटत नाही ना तर ते आपण तोंडावर डायरेक्ट बोलून टाकायचं.
हा, बरोबर आहे.
सो असा बेसिकली माझा स्वभाव आहे, मी काय कोणाला जुमानत नाही. माझी आई मला गप्प राहा गप्प राहा गप्प राहा असं कितीही सांगितलं तरी सॉरी, मी गप्प राहू शकत नाही.
हम्म.
आत्ता गप्प राहा, आत्ता गप्प राहा.
हा. बर. <laughs> वा वा. म्हणजे कौशिकी मॅडम, मला असं वाटतं बाहेर तुम्हाला जेवढं स्ट्रगल आहे त्याच्यापेक्षा जास्त घरात आहे हो एकंदरीत, खूपच जास्त. बरं, काय जावई बापू, आपण काही बोलता का फक्त पाणीच पाणी?
बोलायचं आहे तुला?
मी फक्त तिची काळजी करतो आणि ती म्हणेल ते मला सगळं पटतं.
वा, किती छान. हो का?
अच्छा, अरे वा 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 वा, किती छान.
मम म्हणतो.
आधी मम्मा म्हणायचं, आता मम्मा म्हणतोयस. वा वा, छान छान, सुंदर. पण असंच राहिलं पाहिजे, सुखी संसाराचा हा मंत्र आहे. काळजी करू नकोस मित्रा. छान आहे, उत्तम. चला, एकंदरीत आपण या कुटुंबाबरोबर सुद्धा आपली भेट झालेली आहे, यांच्याशी ओळख झालेली आहे, यांच्याबरोबर सुद्धा आपण एक फोटो घेऊया.